फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या भाऊजींचा बड्डे आहे, तर छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर इथे हेमाने ताट वगैरे केलं आहे, ओवाळणार आहे आता आम्ही. चला तर मग. तर इथं आम्ही ताट केलं तोपर्यंत हे आणि मुली केक आणण्यासाठी गेले होते गावामध्ये. तर ते पण आता आलेले आहेत. तर चला आपण केक कट करूया. चला बड्डे बड्डे करायचं ना, कोणाचं करायचं हॅपी बर्थडे? चला बाबांना हॅपी बर्थडे. ती हॅपी बर्थडे करायला आली आहे.
लंबी सर्विस करने का
मायकल बस की इकडं.
और आप देख सकते हैं मनिका बत्रा के पास पूरा वो हुनर है, पूरा उनके पास तजुर्बा है। जिस तरह के प्लेयर के साथ गेम निकालना।
मनिका बत्रा एक्शन में है मीयू हिरानो के साथ। राउंड ऑफ 16 का मैच है ये। नेहा को है लोगों के मैसेजेस, लोग मानिका के फैन हैं, आते हैं और नई नई चीजें सीखने को मिलती है। बहुत सारे नए ऐसे फैन हैं टेबल टेनिस के, तो टर्मिनोलॉजी थोड़ा कम।
तर इथं आता आत्यांनी आणि हेमानी ओवाळलं होतं. त्यानंतर मी इथं ओवाळून घेते आणि दोन्ही मुली पण ओवाळतील. तर इथे आम्ही 5 जणींनी ओवाळलं. आणि इथे आत्या आमच्या आज देहू आळंदीला गेल्या होत्या, तर त्या पण दमल्या होत्या, त्यामुळं त्या पण म्हटल्या बसते आता मी जरा. पण आम्ही सर्वांनी म्हटलं एक आपण फोटो काढूया म्हणून मग त्यांनी पण एक फोटो काढला इथे. आणि आज मोठी एकादस होती, त्यामुळे आम्हाला सर्वांना उपवास होता. तर तसं म्हणजे ह्यांनी नव्हतं धरलेला, तर त्यांचा बड्डे होता, म्हटलं मुली आणि ते खातील भाऊजी, तर त्यामुळे मग म्हटलं चला कापू आपण केक आज. ए उड्या नको मारू. इकडे बघा, इकडे बघा.
प्लेन सरफेस है तो आप ये अटैकिंग रबर है जैसा देंगे कुछ सरप्राइज वैसा रबर नहीं क्रिएट करेगी।
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. त्यानंतर इथे पहा मुलींची एवढी घाई त्यांना केक भरवण्यासाठी, तर नुसत्या उड्याच मारतात ते दोघी पण, सारखं ओरडायला लागते त्यांना. तर इथे पहा आमची आदू पण कशी पाहतीये, तर तिला पण खूप केक आवडतो. त्यानंतर इथे आम्ही सर्वांनी केक त्यांना भरून घेतला. बरं बसा म्हणजे नीट व्यवस्थित.
ब्रिलियंट काउंटर अटैक और वो भी इस समय डाउन the line.
चला तर मग आता केक वगैरे कट करून आता झालेला आहे. तर मुलांना आणि यांना खायला देतो आणि आम्ही पण खाणार आहे. तर आम्ही थोडं उद्या खाऊ, डब्यामध्ये ठेवून देऊ फ्रीजमध्ये. चला तर मग या केक खायला तुम्ही पण सर्वजण.
ए, सारखा, सारखा.
रुद्राच्या आवडीचं आहे ना रसमलाई आहे ना? हा मायकल, हे बघ इथं बघा. काय पाहिजे तुला? काय काय पाहिजे?
केक. ए, त्या त्रिशाला कापून द्या ग.
ताई दे गा, तिकडे गेला.
तिला म्हणलं म्हणते मी घेतलं हा देते थांब.
तुला देऊ?
ए ताई, पप्पांना नाही धर.
आदू, हा बघ, इकडे बघ. कसं आहे? छान आहे.
चमचा चमचा बा अंकलला.
हॅपी बर्थडे कोणाचा केला? कोणाचा?
बाबांना बाबांना केक देऊ का?
चला तर मग छोटासा सेलिब्रेशन ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. कोणी नवीन असाल तर चॅनेलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय.